नमस्कार, मी डॉक्टर शांताराम कारंडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोजगार विभागाचा सरचिटणीस आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. तसंच ही समोर वेस्ट बिल्डिंग दिसते त्याचा सेक्रेटरी पण आहे. ज्यावेळी आम्ही या ठिकाणी वीस वर्षापूर्वी फ्लॅट घेतला त्यावेळी या ठिकाणी एवढी घाण होती, तुम्हाला मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल की एवढी घाण होती, ती घाण आम्ही साफ करून आता या ठिकाणी एक चांगलं सुंदर असं नंदनवन उभं केलं. मी या ठिकाणी अजून एक आवर्जून सांगू इच्छितो की आम्ही स्वखर्चाने हे त्यांनी कुठलंही कन्स्ट्रक्शन करायचं नाही म्हणून सांगितलं, तर आम्ही ह्या कुंड्या या कुंड्यांची जवळजवळ किंमत पाचशे कुंड्या आहेत, त्या पाचशे कुंड्या म्हणजे जवळजवळ तुमच्या एक दोन लाखाच्या घरात जातील, एक कुंडी आठशे रुपयाला मिळते. अशा त्या कुंड्यांनी आणि हे इकडं कंपाऊंड का तर डुक्कर वगैरे आलं नाही पाहिजे, नुकसान केलं नाही पाहिजे. ह्याचा मूळ हेतू असा आहे की या ठिकाणी जे घाणीचं साम्राज्य होतं, लोक लघवीला यायचे, संडासला यायचे आणि ते एवढे घाण करायचे आणि आम्ही इकडे जवळजवळ पन्नास पन्नास लाख दीड दीड कोटीची आता आत्ताच्या घरात जी किंमत आहे त्या फ्लॅटमध्ये राहतो आणि घाण पूर्णपणे सकाळी खिडकी खोलली की सगळा वास आमच्या घरात यायचा, त्यामुळं डेंग्यू मलेरिया आजार व्हायचे लक्षण होते आणि म्हणून हे साफसफाई केलेली. पण साफसफाई करणं हा गुन्हा नाही आहे, पण असं असताना सुद्धा या महानगरपालिका आणि वन विभागाने जी कारवाई केली त्या विरोधात आम्ही निश्चितपणे मोठं आंदोलन उभा करू आणि त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी पाहिलं तुम्हाला दिसेल की हे गार्डन या पद्धतीने डेव्हलप केलं, अनेक झाडं त्या ठिकाणी लावली आणि आमच्या सोसायटीच्या सर्व सभासदांनी मिळून स्वतः खर्च करून या ठिकाणी सात ते आठ लाख रुपये त्यावेळी खर्च केला, टोटल दहा लाखाच्या पुढे गेलाय आणि तो खर्च करून आम्ही हे गार्डन उभं केलं. त्याचा हेतू एवढाच होता, महापालिकेने जे करायला पाहिजे होतं ते आम्ही स्वतःच्या खर्चाने केलं, परंतु महापालिकेतील काही भ्रष्ट अधिकारी एवढे हरामखोर आहेत की त्यांनी स्वतः काहीही विचार न करता, त्याचबरोबर मी सांगेल वन विभागाचं आम्ही पत्रव्यवहार केला, पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांना सांगितलं की असं असं आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं वन विभागवाल्यांनी की तुम्ही अशी ही कंपाऊंड करा म्हणून, म्हणजे तिकडून कुठली जनावरं वगैरे येणार नाही. ती आम्ही स्वतः खर्च करून कंपाऊंड केली. कंपाऊंड केल्यानंतर गार्डन बगीचा तुम्हाला दिसेल की या ठिकाणी लहान मुलं खेळायला येतात, बसतात, म्हातारी माणसं येतात, बसतात. यामध्ये आम्ही कुठलंही अतिक्रमण केलेलं नसताना मध्येच आम्हाला पूर्वसूचना न देताना, बरं त्यावर एफ आय आर झाला होता आमच्यावर, आम्ही गार्डन केलं म्हणून, आणि त्या एफ आय आरला कोर्टाने ताशेरे ओढले होते आणि त्याचे ऑर्डरसुद्धा आमच्याकडे आहे. इतकं असताना सुद्धा हे वन विभागवाले जे स्वतःला <clears throat> वनस्पतीचे काहीतरी तारणहार समजतात, त्यांनी जाणीवपूर्वक आपल्या खात्याचं काम काय आहे की आपण वनस्पती वगैरे सांभाळली पाहिजे, वाढवली पाहिजे, परंतु यांनी आम्ही लावलेली झाडं निर्दयपणे तोडली. आता त्यांच्यावर हा गुन्हा आम्ही नोंदवला तर चालेल का? आम्हाला गुन्हा त्यांच्यावर नोंदवायचाच आहे, कारण एखाद्या व्यक्तीने एक झाडाचं म्हणजे फक्त फांदी तोडली तरी पण त्याच्यावर गुन्हा नोंदवला जातो. मग आता यांनी ही आमची अशी झाडं मुळासकट तोडून दिली निर्दयपणे, मग आम्हाला त्यांच्यावर गुन्हा नोंदवायचा आहे. आणि या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं की इथं कुठलंही अतिक्रमण नसताना यांनी <clears throat> या ठिकाणी आम्ही गार्डन बनवलं होतं, जाणीवपूर्वक हे सगळं तोडून टाकलेलं आहे. त्यामुळे मी वन विभागाला सुद्धा, कलेक्टर साहेबांना आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देतो की गार्डनकडे बघताना तुम्ही स्वतः गार्डन डेव्हलप करायची गरज असताना आम्ही आमच्या खर्चाने केल्यानंतर ही अशी जर कारवाई होत असेल तर आम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी कोर्टामध्ये जाऊन द्या.